एवढ्या उशिरा या ठिकाणी रात्रीच्याला सुद्धा, परंतु दादांची प्रकृती या ठिकाणी व्यवस्थित नसल्यामुळे दादा ॲम्ब्युलन्समध्ये होते. अशा प्रकारे साजरा झालाय आणि सर्वांचीच अपेक्षा होती की दादांना शुभेच्छा द्यायच्या. तर दादांच्या वाढदिवसानिमित्त आळंदीमध्ये सुद्धा शालेय साहित्याची तुला करतायत.
मला सांगा, कुठल्या नेत्याला असं प्रेम मिळालं असेल यापूर्वी की जो माणूस समाजासाठी त्याग करतोय, समर्पण आहे आणि अशा माणसासाठी ही शैक्षणिक साहित्याची तुला अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता. सगळं साहित्य या ठिकाणी आपल्याला ते दाखवत आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्य या ठिकाणी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणलं, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी आणलं होतं आणि ते सकाळी विद्यार्थ्यांना वितरित केलं जाणार आहे.
असं आणखी मध्ये ठेवलेले
इतक्या मोठ्या प्रमाणात पुणेकरांनी विशेषतः आळंदीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचा वाढदिवस या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि सुंदर अशा पद्धतीचं कौतुक करावं तितकं कमी आहे. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी
रूम मध्ये रूम भरली.
एक खोली भरलेली आहे शैक्षणिक साहित्यानी. इतक्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी हे सगळं शैक्षणिक साहित्य आपण बघत आहोत आणि संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या वाढदिवसाचा कार्यक्रम या ठिकाणी ठेवला होता.
हे फक्त एकच आहे, रूम भरलेली खूप.
रूममध्ये मोठ्या प्रमाणात शैक्षणिक साहित्य.
साहेब, ऍक्च्युअली ह्याच्यापेक्षा आपण मोठा कार्यक्रम, झाडे लावणे, वृक्षारोपण, फळ फ्रूट वाटणे, आरोग्य हे रुग्णालयामध्ये फळ फ्रूटचं वाटप, नाश्त्याचं वाटप, हे सगळं आपण आज केलंय. त्यानंतर झाडं लावणं झालंय, शालेय साहित्य सकाळी एका शाळेत पूर्ण वाटले आपण 750 विद्यार्थ्यांना.
तर आपण बघतो
असं काही नाही की दादा नाही आले म्हणून आमच्या त्यात काही असं हे झालेलं नाही. दादाची प्रकृती चांगली व्हावी एवढीच आमची माऊलीचरणी प्रार्थना.
दादांची प्रकृती
दादा आले आणखीन 10 मिनिटासाठी तरी आम्ही ओके, त्याबद्दल आम्हाला काही वाटणार नाही. फक्त दादांची तब्येत सुधारली पाहिजे हे आमच्या मनाची पूर्णतः इच्छा आहे. माऊली चरणी पण प्रार्थना आहे की दादाची तब्येत आपल्या ह्या आरक्षणासाठी कायम साथ देण्यासाठी ऊर्जा मिळाली पाहिजे, हेच आळंदीकरांसाठी.
जी.